उत्तम कर्म उत्तम लाभप्राप्ती, भाग्याने होईल मोठी प्रगती. विश्वासाचे बीज रोवून आशेचे वृक्ष उगवू दे. आयुष्याच्या वाटेवरती मनाचे दिवे प्रज्वलित करू दे. राजा लोकांची रास म्हणून सिंह राशीची विशेष ओळख आहे. तुमचे राशी स्वामी रविदेव या काळात उच्चीचे आहेत. राजा लोकांची रास असल्यामुळे सर्वांवर विश्वास टाकणं आणि विश्वासाने संपूर्ण कार्य करून घेणं हा तुमचा स्थायी भाव आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनापासून स्वागत करते आहे. आपण May 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेव मागच्या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात भाग्यस्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीच्या अवस्थेत आहेत, ही अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. त्यासोबतच तुमचे पंचमेश गुरुदेव देखील महिन्याच्या 1 तारखेला तिथे असून 2 तारखेला ते केंद्रस्थानात जातील. एकंदरीत व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा अत्यंत सकारात्मक काळ म्हणता येईल. असं जरी असलं तरी कोणती तरी समस्या या काळात मोठं स्वरूप घेताना दिसत आहे. ती समस्या सोडवताना तुम्हाला अनेक बाबींचा विचार करावा लागेल. तुम्ही तो विचार कराल आणि समस्येतून यशस्वीरित्या मार्ग देखील काढाल. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमच्या धनस्थानात केतू ग्रह विराजमान असून धनेश नीचीचा अष्टम स्थानात विराजमान आहे. मात्र 10 तारखेला तुमचे धनेश बुधदेव राशी परिवर्तन करून भाग्यस्थानात प्रवेश करतील. थोडक्यात महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये धनहानी होणं, कुटुंबात विवाद होणं, वाटणी प्रकारावरून संघर्ष निर्माण होणं यासारख्या काही विपरीत गोष्टी होत असल्या तरी दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये प्रचंड मोठा बदल घडून येईल.
कौटुंबिक ऐक्य निर्माण होईल. कुटुंबात पुन्हा सुसंवाद निर्माण होतील. धनप्राप्तीचे देखील योग निर्माण होतील. म्हणजे या अर्थाने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा महिन्याचे पहिले 10 दिवस सिंह जातकांनी अत्यंत सांभाळून राहावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, कारण नंतरचे 20 दिवस तुमच्यासाठी अत्यंत उत्तम असणार आहेत. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता या काळात सिंह जातकांचे परिश्रम अत्यंत उत्तम असणार आहे. तुम्ही योग्य योजना आखाल, त्याची अंमलबजावणी कराल, कठीण परिस्थितीतून मार्ग काढत प्रगती साध्य कशी करता येईल या दृष्टीने तुमचे विचार सुरू राहतील. त्यात तुम्हाला यश प्राप्त होईल. मात्र शेजाऱ्यांशी तुमचा संबंध बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेजारी किंवा लहान भावंडाशी विवाद होण्याची एक शक्यता निर्माण होत आहे. त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी अत्यंत सकारात्मक कालखंड निर्माण होणार आहे. या काळात तुम्ही वास्तूचं नियोजन सुरू कराल, योग्य वास्तूचं संशोधन तुम्ही कराल आणि लवकरच त्यामध्ये तुम्हाला यश देखील मिळेल. सोबतच आईचं सौख्य प्राप्त होईल, घरात सुखशांतता निर्माण होईल. म्हणजे अनेक अर्थांनी हा कालखंड आपण सकारात्मक म्हणू शकतो. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना यशदायक राहील. विशेषतः मेकॅनिकल, टेक्निकल, फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात प्रचंड मोठं यश मिळेल. तर मॅनेजमेंट, अकाउंटन्सी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना त्या तुलनेत सामान्य यश मिळेल. जेव्हा प्रचंड यशदायक कालखंड असतो तेव्हा अभ्यासाची उंची वाढवायला हवी आणि सामान्य कालखंडात थोडं अधिक परिश्रम करून आपलं ध्येय गाठावं ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. संतती सुख आणि संततीपासून प्राप्त होणारं सुख या दोन्ही गोष्टी सिंह जातकांना या महिन्यात बऱ्यापैकी प्राप्त होणार आहेत. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याची शक्यता देखील निर्माण होत आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवेत. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक, प्रगतीचा, धनलाभाचा असा हा कालखंड आहे. आपल्या व्यवसायाच्या दृष्टीने तुम्ही स्वतःच अभ्यास कराल. प्रत्येक व्यवसायामध्ये वेळोवेळी बदल करावा लागतो. तो बदल कोणता असावा याचा तुम्ही स्वतंत्रपणे अभ्यास कराल, त्याचे तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होतील. थोडक्यात या दोन्ही दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी यशाचा, प्रगतीचा म्हणता येईल, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या दशमस्थानात म्हणजे कर्मस्थानात 1 तारखेलाच गुरुदेव येणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहेत. त्यामुळे याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय तुमच्या भाग्यस्थानात राशीस्वामी रविदेव उच्चीचे झालेले आहेत, म्हणून त्यालाही मोठा शुभसंकेत म्हणता येईल. तसंच सप्तम स्थानात शनिदेव शशराजयोग निर्माण करीत आहेत, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. अशा अनेक शुभसंकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती शुक्रदेव भाग्यस्थानात विराजमान असल्यामुळे त्याला केंद्र त्रिकोण राजयोग म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे 19 तारखेला कर्म अधिपती शुक्रदेव कर्मस्थानात प्रवेश करतील, ती देखील अत्यंत सकारात्मक बाब ठरेल. गुरुदेव देखील कर्मस्थानात येऊन तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत, म्हणजे उत्तम कार्य आणि उत्तम धनलाभ अशी या महिन्याची दिशा आपण सांगू शकतो. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती महिन्याच्या सुरुवातीला 10 दिवस अष्टम स्थानात नीच अवस्थेत विराजमान आहेत, त्यामुळे धनहानी होण्याचे योग निर्माण होतात. अचानक अनपेक्षितपणे तुम्हाला राग येईल आणि त्या रागाचा दुष्प्रभाव म्हणजे आर्थिक हानी होण्याची संभावना आहे. त्यामुळे महिन्याच्या सुरुवातीला 10 दिवस काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, कारण त्यानंतर तुमच्यासाठी लाभाच्या भरपूर संधी निर्माण होणार आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या काळात प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. त्यावर तुमचा खर्च होईल. कौटुंबिक खर्च जे दरमहा सर्वांना लागू असतात ते देखील होतील. याशिवाय कुटुंबातील काही व्यक्तींसाठी विशेष खर्च होताना दिसून येत आहे, मात्र ती जबाबदारी पूर्ण करणं हा विभाग असल्यामुळे तो खर्च तुम्ही करायला देखील हवा, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी 8, 17 आणि 27 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
तर 6, 15 आणि 25 हे दिवस अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्यातील उपायांचा विचार केला असता सिंह जातकांसाठी रविवारी उपास करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत लाभदायक उपाय मानला जातो. मात्र या उपवासात एक काळजी घ्यावी की या दिवशी मिठाचं सेवन करू नये. सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं, त्यानंतर आरती करून उपवासाचा संकल्प करावा. जर तुम्ही आजारी असाल किंवा इतर कुठल्याही कारणांनी मीठ तुमच्यासाठी आवश्यक असेल तर सायंकाळी फलाहार करताना व्रताचं मीठ तुम्ही घेऊ शकता. या उपायाचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते करावेत. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी May 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.